नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोसंबी. मित्रांनो, मोसंबीचा एक विषय म्हणजे भरपूर असं माल लागलेला आहे मोसंबीला, पण मोसंबीला भाव नसल्यामुळं व मोसंबीची सतत होणारी गळ याच्यापासून शेतकरी हे हवालदिल झालेलं आहे. मित्रांनो, बघू शकता, एकदम अशा खाली 2 दिवसाला 15 ते 20 मोसंब्या अशा खाली गळतात. हे बघून घेऊ शकता तुम्ही, हे मोसंब्या गळलेले शेंडे आहेत. हे बघा, हे अशा भरपूर अशा मोसंब्या झाडाला लागलेल्या होत्या, पण ह्या झाडाच्या क्षमतेपेक्षा जास्त मोसंब्या लागल्यामुळं ह्या मोसंब्याची गळ झालेली. बघा, 4 वर्षाची झाडं आहे आपले, आता 5 वर्ष लागलेले, 4 वर्ष होऊन गेलेले आहेत. तर अशा भरपूर अशा मोसंब्या झाडांना धरलेल्या आहेत. हे बघून घेऊ शकता एका फाटीला, हे बघा, एकदम अशा एका एका फाटीला 7, 8, 6 या प्रकारे मोसंब्या लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला सांगायचा एकच उद्देश आहे की मोसंबी बागायतदार शेतकरी हे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडल्यामुळं त्यांनी पाणी टाकून ही बाग पिकवलेली, पण मोसंबीला भाव नाही आणि मोसंबीवर आता नवीनच अशा प्रकारचे रोग आलेले आहेत. रोग म्हटले गेले तर हे बघून घेऊ शकता, हे मुंगो, हे मोसंबी काळी पडणे. तर मित्रांनो, हे बघा, हे ह्या ठिकाणी मोसंबी अशी काळ्या पडलेल्या आहेत या प्रकारे. तर ह्या रोगाला आपण 2 फवारण्या करूनही हा रोग नियंत्रणात आलेला नाही. बघा, म्हणजे हे मोसंबी ही क्वालिटी भरपूर चांगली आहे जी आहे. बघा, निब्बर आहे, पडत नाही, काही नाही, गळत नाही मोसंबी. पण हिचा असलेला ह्यो काळापणा जो आहे तो काळापणा असल्यामुळं व्यापारी वर्ग ह्या मोसंबीला घेण्यास सक्त मनाई करतात किंवा एकदम स्वस्त मागतात. आता तुम्ही बघून घेऊ शकता या झाडाला.
तशाच काळ्या पडलेल्या मोसंबी आहेत. हे बघा, तर अशा मोसंबी क्वालिटीची, पण अशा काळे चट्टे पडल्यामुळं हे व्यापारवर्ग आपल्याला एकदम स्वस्त भावात बगीचा मागतात आणि याच्यामुळं शेतकऱ्याचे उत्पन्न हे ह्या काळ्या मोसंबीमुळं आणि गळ झालेल्या मोसंब्यामुळं हे कमी होते. त्याच्यामुळं मोसंबी शेतकऱ्यांनी वेळेत ह्या मुंगू जो रोग आहे ह्या रोगाची फवारणी करणं खूप गरजेचे. आपल्याला ज्यावेळेस बाग विक्रीला काढतो त्यावेळेस हे प्रॉब्लेम येत नाहीत, त्याच्यामुळं ही फवारणी करणं खूप गरजेचे आहे. बघा मित्रांनो, हे झाडाची फाटी, हे ह्या झाडाला भरपूर अशा मोसंबी आहेत. हे बघा, फाट्या मोडल्यात. तर हे फवारणी करणं गरजेची. म्हणजे हे झाडाने इतक्या मोसंब्या धरल्या होत्या असंख्य. आता या झाडाखाली पडलेल्या ज्या मोसंब्या आहेत, पिवळ्या झालेल्या मोसंब्या, या प्रकारच्या आम्ही एक ठिकाणी 20 पोते, 200 झाडामध्ये 20 पोते मोसंबी आम्ही बाहेर झाडाच्या बाहेर काढलेले आहेत. कशामुळे काढलेले आहेत तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याकडे व्यापारी येतात तर ते व्यापारी आपल्याकडे झाडाखाली पडलेल्या ज्या मोसंब्या आहेत त्या मोसंब्या पाहताच क्षणी त्यांना आपल्या झाडाविषयी एक गळतीचं प्रमाण जास्त आहे असं त्यांना वाटतं आणि ते एकदम स्वस्त भावात आपल्याला मोसंब्या मागतात. बघा मित्रांनो, एकदम फाटीलाच मोसंब्या वाळलेल्या आहेत. म्हणजे हे असंख्य असं झाडांनी मोसंब्या धरलेल्या आहेत. बघून घेऊ शकता, एकदम बारीक झाड आहे तरी पण जास्त मोसंब्या धरलेल्या आहेत. प्युअर क्वालिटी माल आहे. झाडाची वेळेतच काळजी घेणं महत्त्वाचे. या प्रकारे चट्ट्यापट्ट्याच्या व काळ्या मोसंब्या झालेल्या हे एकदम मातीमोल भाव जातात मित्रांनो. आणि ह्या आपल्या शेतकऱ्यालाही तोडून विक्री करायला पुरत नाही, त्याच्यामुळं वेळेत काळजी घेणं महत्त्वाची. बघून घेऊ शकता, मोसंबी एकदम क्वालिटीची, पण असे चट्टे पडलेले काळे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी वेळेत सावधान होऊन मोसंबी मुंगू येऊ नये याची काळजी घेणं महत्त्वाची.
चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा खराब होणाऱ्या मोसंब्या व मुंगू आणि सतत गळ होणाऱ्या मोसंब्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एक आपला सामान्य शेतकरी मोसंबी बागायतदार आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात याच प्रकारे तुम्हाला माहिती देण्यात येईल. तर आपण समोरच व्हिडिओमध्ये दुसऱ्या मोसंबीच्या विविध उपाययोजना बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा.